नमस्कार मित्रांनो, आज चाललोय आपण किल्ला बघायला अकलूजचा. ऐतिहासिक पद्धतीने कशी तिथे रचना केली आहे आपण ते बघू. या आमच्यासोबत तुम्ही ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा. चला आपण आता पूर्ण व्हिडिओ बघू आणि कशा प्रकारे ऐतिहासिक पद्धतीने रचना कशा प्रकारे तिथे केली आहे हे आपण बघू. सर्वप्रथम आता आपण तिकीट घेऊ आणि तिकीट घेतल्यानंतर गेटमधून आता आत जाणार आहे आपण. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने पूर्ण इथे ऐतिहासिक पद्धतीनेच रचना करून दाखवलेली आहे. म्हणजे पूर्ण जसे पहिले जसं होऊन गेलं आहे तशा पद्धतीनेच यांनी पूर्ण इथं दाखवलेलं आहे आपल्याला. कसं कसं त्यांनी केलं आहे. हा सोळाशे तीसचा कालखंड आहे साधारणतः, तेव्हाची रचना इथे करून दाखवलेली आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने इथं आपल्याला पूर्ण दाखवलेलं आहे आणि खूप रम्य वातावरण इथं त्यांनी तयार केलेलं आहे. असं वाटते खरोखरच आपण त्या सोळाशेच्या कालखंडामध्ये गेल्यासारखं वाटते आपल्याला. बघू शकता तुम्ही पूर्ण रचना त्यांनी तशी करून दाखवलेली आहे आपल्याला. बघू शकता बघू शकतो आपण कशा पद्धतीने पूर्ण हे केलेले आहे. पूर्ण ऐतिहासिकरित्या
Do you love me, Matt?
पूर्ण आपल्याला दाखवलेलं आहे. इथून पुढे आता आपण इथून पुढे आता आपण इकडे जाणार आहे.
No more secrets.
बघू शकता आपण कशा प्रकारे इथे ऐतिहासिक रचना केलेली आहे. आमचं चॅनल आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आम्ही टा अपलोड करत राहू. आणि बघा आता आपण बघणार आहे की जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला ते बघूया. ते खूप बघण्याजोगतं आहे बघा. आणि इथून आता आपण खाली जाऊन इथे शेकोटी राहते, जे जुने पहारेकरी राहत होते त्यांना शेकोटी येण्यासाठी इथे शेकोटी पण राहत होती थंडीपासून संरक्षणासाठी. बघू शकतो आपण कशा प्रकारे इथे किल्ल्यांची रचना दाखवलेली आहे. सर्व किल्ले दाखवलेले आहेत इथे आपल्याला, बघू शकता तुम्ही. बघा इथे कशा प्रकारे एकाच जागी सर्व किल्ल्यांची आपल्याला रचना दाखवलेली आहे. ते अशा प्रकारे सर्व किल्ल्यांची आहे रचना आहे त्या हिशोबाने बघू शकतो आपण.
बघा, आता आपलं आपण बाहेर जाणार आहे. चला मित्रांनो, ठीक आहे, बाय बाय.